जय श्रीकृष्ण, स्वागत आहे तुमचं वर्षाच किचन या चॅनलमध्ये. आता आजची जी भाजी आहे ही आहे मटार शेंगड्याची भाजी. आता व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, काहीतरी वेगळी भाजी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि तुम्ही या भाजीला काय नाव दिलेलं आहे ते मला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि नंतरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघू शकता इथे मी हे साधारण अडीचशे ग्राम शेंगडे घेतलेले आहे. आम्ही याला शेंगडे म्हणतो. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा की याला काय म्हणतात ते. आता शेंगडे जे आहे ना, सुरुवात हातानेच असे तोडून घ्यायचे, समोरचा देठ काढून घ्यायचा, हाताने खुडून घ्यायचे. काय ना, हाताने खुडल्यानंतरच याची टेस्ट छान येते, कारण याच्यामध्ये काही जरगट भाग असतो शेंड्याचा, तो भाग आपल्याला घ्यायचा नसतो. शेवटचा भाग जो शेंड्याचा आहे तो घ्यायचा नसतो. अशा पद्धतीने हाताने खुडून घ्यायचा, तो भाग बिलकुल घ्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे शेंगडे खिस हाताने खुडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवूनच घेतलेले आहेत. नंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि आपण जे शेंगडे खुडून घेतले होते ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता हे थोडेसे परतायचे तेलामध्ये. तर याच्यामध्ये मी एक सिक्रेट मसालासुद्धा वापरलेला आहे, तो तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता याला हलकंसं परतून घ्यायचं, थोडंसं थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून त्याची टेस्ट अजून छान येते. आणि एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं, जास्तही नाही, अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण नाही शिजवायचं. नंतर आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर हे शिजायला ठेवलं तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. तर इथे साधारण दीड चमचा धने घेतलेला आहे, एक चमचा सोप, एक चमचा जिरे आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं जे आहे ना एका खलबत्त्यामध्ये घ्यायचं आणि याला छान असं हलकंसं क्रश करून घ्यायचं आहे. यानेच तुमच्या या शेंगड्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. खूप बारीकही कुटायचं नाही, याला असं हलकं दरदर ठेवायचं आहे. मिक्सरमधून बिलकुल काढू नका, खलबत्त्यामध्येच याची पेस्ट बनवा अशा पद्धतीची. इकडे बघू शकता आपले शेंगडे जे आहे हे सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेले आहे, जास्तही नाही, नंतर आपल्याला शिजवायचे आहे परत हे. नंतर याचं पाणी असं निथरून घ्यायचं आणि नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. हे पाणी नाही वापरायचं, कारण याचे थोडासा कडवटपणा जो असतो ना तो निघून जातो आणि कवळ्या शेंगड्याची भाजी तर खूपच छान होते. हे मी सगळे काढून घेतले. नंतर एका कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि आपण जो मसाला खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतला होता तो टाकला. धने, सोप, जिरे, लसण याचा याने खूप छान टेस्ट आली होती या भाजीला, खूपच वेगळी टेस्ट. मेथी, मटर वगैरे तुम्ही तर नेहमी खाल्ले असाल, पण ही मटर शेंगडे नक्की बघा आणि ट्राय करा. नंतर आपण शेंगडे जे शिजवून घेतले होते ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे, एकजीव करायचे, पूर्ण शेंगडे टाकून द्यायचे. नंतर साधारण छोट्या वाटीने एक वाटी मटर घालायचे आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये अजून जास्तही मटर घालू शकता. मटर घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत, थोडेसे जास्तही नाही.
अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि थोडासा अर्धा चमच्यालाही कमी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे मी. आता पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं, याला थोडंसं हलवत ठेवायचं जेणेकरून आपले मसाले जळणार नाही आहे, कारण ही भाजी शिजलेली असते. आणि एक वाटीभर शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे. आता हे पण व्यवस्थित परतून घ्यायचं, एकजीव करायचं मस्त असं. खरंच ही भाजी टेस्टला खूप भन्नाट लागते. च आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. इथे पण मीठ कमी टाका, कारण शेंगडे पण आपण मिठाच्या याच्यामध्ये शिजवून घेतलेले आहे, म्हणून मिठाचं प्रमाण व्यवस्थित टाकायचं. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आणि कोथिंबीरसुद्धा टाकायचा. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर परत याला इसका साधारण दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचं. आता याला झाकण न ठेवता शिजवायचं, कारण पहिले मग हे जास्त जळतील, तर म्हणून याला झाकण न ठेवता शिजवायचं थोडा वेळ. दोन ते तीन मिनटामध्ये आपली भाजी मस्त अशी तयार होते. बघू शकता दिसायलाच किती मस्त झाली होती, खायला तर तेवढीच अप्रतिम झाली होती. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, अगदी सहज कोणीही करू शकेल इतकी मस्त ही भाजी होते. आणि नंतर बीटसोबत ही भाजी सर्व करा, खूपच छान लागते बीटसोबत जर तुम्ही ही भाजी आणि भाकरी भाजी के केली तर अप्रतिमच. बघू शकता किती मस्त अशी भाजी दिसत आहे. मटार शेंगडे एकदम भारी झालेली आहे. आणि याची आपल्याला ही सुकी भाजी बनवलेली आहे. जर ओली भाजी बनवायची असली, पातळ भाजी, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरा आणि तुमची पातळ भाजीसुद्धा तयार होते. अशा पद्धतीने तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. Thank you, bye.